दुपारची वेळ, सुमारे 2 वाजत आले होते. वैशाली मॅडम एकट्याच घरी होत्या. दारावरची बेल वाजली. आता यावेळी कोण आलं असेल बरं, असा विचार करत त्या दाराजवळ गेल्या. त्यांनी आयबॉलमधून बाहेर पाहिलं. बाहेर एक तरुण, रुबाबदार, अनोळखी मुलगी उभी होती. वैशाली मॅडमने दार उघडलं. ती मुलगी पटकन आत आली. तिच्या हातात एक पर्स होती. तिचा ड्रेस जीन्स आणि टी शर्ट असा होता. मॅडमने काही विचारायच्या आतच ती मुलगी त्या प्रशस्त फ्लॅटमधल्या एका बेडरूमकडे गेली. 2च मिनिटात परत बाहेर आली. ती तिच्याच नादात होती. मग तिने फ्रीज उघडला. त्यातनं पाण्याची एक बाटली बाहेर काढली आणि घोटभर पाणी पिऊन ती परत ठेवली. मग फ्रीजच्या एका कप्प्यातले चॉकलेटचे एक पाकिट बाहेर काढलं आणि आपल्या पर्समध्ये ठेवलं. मग म्हणाली, मम्मा मी येते परत ग थोड्याच वेळात. आणि तू अशी काय बघतेस माझ्याकडे, एखादी भूत बघितल्यासारखं? ती दार उघडून बाहेर गेली आणि तिने दार लोटून घेतलं. वैशाली मॅडम आता सुन्न झाल्या होत्या. ही कोण मुलगी होती? तिने आपल्याला मम्मा का म्हणावं? ती आपल्या घरात इतक्या सहजपणे कशी काय वावरत होती? मॅडमने लगेच साहेबांना फोन लावला. अहो, तुम्ही लगेच घरी या. कशाला? ऑफिसमध्ये काम आहे मला, साहेब म्हणाले. काम राहू दे बाजूला, तुम्ही ताबडतोब घरी या, वैशाली मॅडम घाबरून म्हणाल्या. वैशाली मॅडमचा आवाज थोडा घाबरल्यासारखा येत होता. काहीतरी सिरियस झालेलं दिसते. साहेबांनी विचारलं, अशी का घाबरली आहेस, काय झालं? मॅडमने काय झालं ते सांगितलं. ती मुलगी थोड्याच वेळात परत येणार आहे, तुम्ही या लवकर. उमेश साहेबांचं ऑफिस जवळच होतं. ते लगेचच घरी जायला निघाले. थोड्याच वेळात घरी पोहोचले. त्यावेळी 3 वाजले होते. वैशाली मॅडमने त्यांना काय काय झालंय ते सविस्तर सांगितले. तू तिला तू कोण वगैरे विचारलं नाहीस? उमेश साहेबांनी विचारले. नाही, माझी वाचाच बसली होती. ती मुलगी जणू काही आपलीच मुलगी असल्यासारखी वागत होती. मला मम्मा असं पण म्हणाली, मॅडम म्हणाल्या. आपण आता एक काम करू, तुझ्या सांगण्यावरून ती भल्या घरची मुलगी वाटते. तू आता तिच्याशी जणू काही ती आपलीच मुलगी आहे असंच वाग. नाहीतरी आपल्याला मुलगी नाहीच आहे. तिला तिचं नाव वगैरे विचारू नकोस, ते काढता येईल. एकदा नाव कळालं की तिला नावानेच हाक मार. साहेबांनी तोडगा काढला. उमेश साहेबांना एकच मुलगा होता. तो जर्मनीत असे. इथं घरी हे दोघंच. आपल्याला एखादी मुलगी असती तर फार बरं झालं असतं असं या दोघांना नेहमी वाटत असे. एवढ्यात बेल वाजली. आली वाटतं असं म्हणत मॅडम दार उघडायला जाऊ लागल्या. एवढ्यात उमेश साहेब म्हणाले, थांब, मी दार उघडतो. त्यांनी दार उघडलं. बाहेर ती मुलगी उभी होती. उमेश साहेबांना बघून ती आश्चर्याने म्हणाली, डॅडा, आज तुम्ही इतक्या लवकर घरी?
हो, आज काही विशेष काम नव्हतं म्हणून मी आलो लवकर घरी. त्यांनी थाप मारली. आत येताच तिने आपली पर्स आणि मोबाईल फोन तिथल्या एका टेबलावर ठेवला. मम्मा, मी फ्रेश होऊन येते, असं म्हणत ती बाथरूमच्या दिशेने गेली. तिने बाथरूमचा दरवाजा लावून घेतल्यासारखा आवाज आला. उमेश साहेब पटकन उठले आणि टेबलाजवळ जाऊन त्यांनी तिचा मोबाईल हातात घेतला. स्क्रीन लॉक होती, पण दुसऱ्याच प्रयत्नात ती अनलॉक झाली. त्यांनी मग त्या मोबाईल फोनवरून आपल्या फोनवर एक मिस कॉल दिला. त्या मुलीचा फोन होता त्या जागेवर परत ठेवला आणि सोफ्यावर येऊन बसले. ट्रू कॉलरवरून त्या मुलीचं नाव कळालं. उमेश साहेबांना ते नाव बघून फार आश्चर्य वाटलं. ते मॅडमना म्हणाले, त्या मुलीचं नाव ओवी आहे, ओवी पाटील. ते ऐकताच मॅडमना आश्चर्याचा धक्काच बसला. आपल्याला मुलगी झाली तर तिचं नाव आपण ओवी ठेवू असं मॅडम पूर्वी नेहमी म्हणायच्या. साहेबांनी आपल्या मोबाईल फोनवर गुगल सर्च उघडले आणि त्यात ओवीचा फोन नंबर टाईप केला. मग त्यांनी ओवी उमेश पाटील हे नाव सर्च केलं. सर्च रिझल्टच्या 2-3 वेबसाईट बघून उमेश साहेब विचारात पडले. त्यात मिळालेल्या माहितीनुसार ती मुलगी क्राईम ब्रांचमध्ये सब इन्स्पेक्टर होती. ही मुलगी आपल्या इथे कशासाठी आली आहे आणि तेही आपली मुलगी बनून? अर्थात उमेश साहेबांना घाबरायचं काही कारण नव्हते, कारण ते एक प्रामाणिक अधिकारी होते. तेवढ्यात ओवी बाहेर आली. म्हणाली, मम्मा, मला काहीतरी खायला कर लवकर, मला लगेच जायचं आहे, नाहीतर मीच करते पटकन, असं म्हणत ती स्वयंपाकघरात गेली. वैशाली मॅडमही तिच्या मागोमाग आत गेल्या. ओवी म्हणाली, मी तिघांसाठी उपमा तयार करते. मम्माने तिला पटापट कांदा चिरून दिला. तोपर्यंत ओवीने रवा भाजून घेतला. ओवी रोजच या स्वयंपाकघरात वावरत असावी अशी सहजतेने काम करत होती. वैशाली मॅडम तिची प्रत्येक हालचाल टिपत होत्या. ओवी उपमा खाऊन कॉफी पिऊन निघाली परत बाहेर. जाण्याआधी तिने आपला स्मार्टफोन हातात घेतला आणि म्हणाली, मम्मा, डॅडा, मला तुम्हा दोघांसोबत सेल्फी घ्यायची आहे. Selfie with mamma and dada. मग तिने मम्मा डॅडासोबत काही सेल्फी काढले. जाताना म्हणाली, मम्मा, मी संध्याकाळी 7 वाजता येईन. ती गेल्यावर उमेश साहेबांनी आपल्या एका परिचित पोलीस इन्स्पेक्टरला फोन लावला. बोला पाटील साहेब, आज लई दिवसांनी आमची आठवण आली. पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले, मला एक माहिती पाहिजे होती. तुमच्या इथे ओवी पाटील नावाची कोणी सब इन्स्पेक्टर आहे का? काय पाटील साहेब, तुम्ही चेष्टा करताय का माझी? अहो, तुमचीच मुलगी आहे ना ती कमिशनर ऑफिसला.
उमेश साहेब थोडा वेळ सुन्न झाले. तेवढ्यात त्यांना व्हॉट्सॲपवर एक मेसेज आला. तो ओवीचा होता. थोड्या वेळापूर्वी काढलेले सेल्फी तिने पाठवले होते. उमेश साहेब वैशाली मॅडमना ते फोटो दाखवत म्हणाले, काय गोड मुलगी आहे ही. तू तरुण असताना अगदी अशीच दिसायचीस. पण वैशाली मॅडम हे ऐकायच्या मनस्थितीतच नव्हत्या. थोड्या वेळाने उमेश साहेबांनी त्यांचा लॅपटॉप चालू केला. आपलं फेसबुक अकाउंट ओपन केलं. त्यात ओवी पाटील हे नाव सर्च केलं. आश्चर्य, ती त्यांच्या फ्रेंडलिस्टमध्ये होती. त्यांनी तिचं प्रोफाईल चेक केलं. तिच्या प्रोफाईलवर दिलेल्या माहितीत तिचे नातेवाईक होते वडील उमेश पाटील, मम्मा वैशाली पाटील, भाऊ ओम पाटील, कझिन श्रेया पाटील. माझं नाव तिच्या प्रोफाईलवर तिचे वडील म्हणून कसं आलं? उमेश साहेबांना प्रश्न पडला. ते मॅडमना म्हणाले, फेसबुकवर ती माझ्या फ्रेंडलिस्टमध्ये आहे. आजवर माझ्या कसं लक्षात आलं नाही? ती तुझ्या फ्रेंडलिस्टमध्ये पण असणार, तुझ्या लक्षात नाही आलं? नाही, मी कुठे जास्ती असते फेसबुकवर, मॅडम म्हणाल्या. उमेश साहेबांनी त्यांच्या पुतणीला फोन लावला. अगं श्रेया, तुझ्या फ्रेंडबुक लिस्टमध्ये ओवी पाटील म्हणून एक मुलगी आहे, कोण आहे ती? काका, तुम्ही असं काय विचारतायत? ती ताई आहे, ओवी ताई, श्रेया आश्चर्याने म्हणाली. आता मात्र उमेश साहेबांचं डोकं गरगरायला लागलं. आपण ओमला फोन लावला तर तोही असंच काहीतरी म्हणेल, नकोच त्याला फोन करायला. तेवढ्यात ओमचाच फोन आला. त्याने विचारलं, डॅडा, ओवी आली आहे का घरी? तिचा फोनच लागत नाही आहे, माझे काम आहे तिच्याकडे. उमेश साहेबांना काय चाललंय ते कळेना. 7 वाजता ती मुलगी घरी आल्यावर आपण तिलाच विचारू असा विचार साहेबांनी केला. पण संध्याकाळी 7 वाजता येते म्हणालेली ओवी रात्री 10 वाजता घरी परत आली. तिच्या हातात एक पर्स आणि एक पुस्तक होते. बिचारी दमलेली दिसत होती. उमेश साहेबांनी तिला विचारलं, काय झालं बेटा? डॅडा, आज खूपच धावपळ झाली माझी. एका गँगस्टरला पाठलाग करून पकडलं. मला खूप थकवा आला आहे. मी झोपते आता, आपण सकाळी बोलूयात, असं म्हणून ती बेडरूमकडे गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता ओवीला उठवायला वैशाली मॅडम बेडरूममध्ये गेल्या तर ती तिथे नव्हती. त्यांना वाटलं कदाचित ती बाथरूममध्ये असावी, पण ती तिथेही नव्हती. मॅडमनी साहेबांना ही गोष्ट सांगितली. ते म्हणाले, अगं टेरेसवर असेल. पण ओवी तिथेही नव्हती. ती न सांगता कुठे गेली? उमेश साहेबांना आता वेगवेगळ्या शंका येऊ लागल्या.
त्यांच्याकडे ओवीचा मोबाईल नंबर होताच. त्यांनी तिला फोन लावला. पलीकडून आवाज आला, "This account does not exist." त्यांनी आपला लॅपटॉप सुरू केला. आपले फेसबुक अकाउंट उघडले. कालची ती ओवी पाटील त्यांना कुठेच दिसली नाही. त्यांनी श्रेया आणि ओम यांचे फेसबुक प्रोफाईल्स तपासले. तिथेही ती दिसली नाही. हा काय प्रकार आहे? त्यांनी लगेच श्रेयाला फोन लावला. अगं, काल मी तुला ओवी पाटीलबद्दल विचारलं होतं. कोण ओवी पाटील काका? आणि काल आपलं कुठे बोलणं झालंय? श्रेया आश्चर्याने म्हणाली. उमेश साहेबांनी फोन कट केला. मग पोलीस खात्यातल्या त्या परिचित इन्स्पेक्टरला परत फोन लावला. बोला उमेश साहेब, आज लई दिवसांनी आमची आठवण आली. तिकडून आवाज आला. कालच तर मी तुम्हाला फोन केला होता ना, साहेब म्हणाले. काल? नाही, काल तुम्ही मला कुठे फोन केला होता? पलीकडून इन्स्पेक्टर म्हणाले. बरं ठीक आहे, मला एक माहिती हवी होती. कमिशनर ऑफिसला किंवा तुमच्या खात्यात ओवी पाटील नावाची कोणी सब इन्स्पेक्टर आहे का? नाही, असं कुणीही माझ्या माहितीत तरी नाही, इन्स्पेक्टर म्हणाले. उमेश साहेबांनी फोन कट केला. मग त्यांनी पेनड्राईव्ह घेतला आणि ते तडक सोसायटीच्या गेटवर गेले. वॉचमॅनला विचारलं, काल दुपारी 2 वाजता आणि रात्री 10 वाजता एक अनोळखी मुलगी आमच्याकडे आली होती. आज पहाटे किंवा सकाळी लवकर ती परत गेली. तिला येताना किंवा जाताना तुम्ही पाहिलं आहे का? नाही, तुम्ही सांगितलेल्या वेळी अशी कोणती अनोळखी मुलगी मी बघितली नाही, वॉचमन म्हणाला. ठीक आहे, पण मला काल दुपारी 1:30 वाजल्यापासून आज सकाळी 8 वाजेपर्यंत CCTV footage बघायचं आहे, उमेश साहेब म्हणाले. वॉचमनने त्यांना फुटेज दाखवलं. त्यांनी ते फुटेज आपल्या पेनड्राईव्हमध्ये डाउनलोड करून घेतलं. मग ते घरी येऊन आपल्या लॅपटॉपवर ते फुटेज आरामात चेक करू लागले. काल दुपारी 1:30 वाजल्यापासून 2:30 वाजेपर्यंतचं, 3:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंतचं, रात्री 9:30 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत फुटेज त्यांनी पिंजून काढलं. पण त्यात त्यांना कुठेही ओवी येत असताना किंवा जात असताना दिसली नाही. बाकीच्या फुटेजमध्ये पण ओवी दिसणार नाही याची त्यांना खात्री झाली. तरीही त्यांनी रात्री 10:30पासून सकाळी 8 वाजेपर्यंतचे फुटेज फास्ट फॉरवर्ड करून बघितले. तिथेही ओवी त्यांना दिसली नाही. त्यांना काल ओवीने पाठवलेल्या सेल्फी आठवल्या. त्यांनी लगेच आपला व्हॉट्सॲप ओपन केलं. तिने पाठवलेले सगळे सेल्फी गायब होते. भास, केवळ भास, उमेश साहेबांनी निष्कर्ष काढला. पण त्यांना शंका होती, एकाच वेळी दोन दोन जणांना कसा भास झाला? दुपारी उमेश साहेब ऑफिसला गेले. ते ऑफिसमध्ये पोचतात न पोचतात तोपर्यंत त्यांना मॅडमचा फोन आला. अहो, तुम्ही ताबडतोब घरी या. त्यांचा आवाज घाबरलेला होता.
काय झालं, ती परत आली आहे का? साहेबांनी विचारलं. नाही, पण मला भीती वाटते, एक विचित्र गोष्ट घडली आहे, मॅडम घाबरून म्हणाल्या. काय झालं? साहेबांनी विचारले. तुम्ही पहिल्यांदा घरी या, मग सांगते, मॅडम म्हणाल्या. उमेश साहेब थोड्याच वेळात घरी परत आले. मॅडमचा भेदरलेला चेहरा पाहून म्हणाले, काय झालं गं? मॅडम म्हणाल्या, काल दुपारी तिने फ्रीजमधलं एक चॉकलेट घेतलं होतं. मगाशी माझ्या लक्षात आलं, फ्रीजमध्ये एक चॉकलेट कमी आहे. ती मुलगी म्हणजे भास असेल तर चॉकलेट कसं काय कमी होईल? उमेश साहेब विचारात पडले. मग ते म्हणाले, ते चॉकलेट तूच खाल्लं असशील, पण तुला भास झाला असेल की ते तिने खाल्लं. नाही, तिने नाही खाल्लं, ते तिने तिच्या पर्समध्ये ठेवलं होतं, मॅडम म्हणाल्या. तो पण एक भास असेल, साहेबांनी स्पष्टीकरण दिलं. नाही, तिची ती पर्स बेडरूममध्ये आहे, चला दाखवते, मॅडम म्हणाल्या. मॅडम बेडरूमच्या दिशेने गेल्या. त्यांच्या मागोमाग उमेश साहेबही तिथे गेले. तिथे कोपऱ्यातल्या कपाटावर एक पर्स होती. तीच पर्स जी काल उमेश साहेबांनी स्वतः बघितली होती ओवीच्या हातात. त्यांनी ती पर्स घेतली आणि उघडून पाहिली. आतमध्ये चॉकलेटचं रिकामं पाकिट होतं. उमेश साहेबांना कपाटावर ते पुस्तकही दिसलं जे ओवीच्या हातात होतं. त्यांनी ते स्वतःच्या हातात घेतलं. पुस्तकाचं टायटल होतं some experiments with virtual reality. Umesh साहेबांनी घाईघाईत त्या पुस्तकाच्या लेखकाचे नाव पाहिले, ओम पाटील. त्यांचा मुलगा ओम जर्मनीमध्ये व्हर्च्युअल रियालिटी फील्डमध्ये होता. तो तिथे त्या फील्डमध्ये संशोधक होता. म्हणजे हा सगळा ओमचा प्लॅन होता. तर कालपासून जे चालले होते तो सगळा ओमचा प्रयोग होता. ओवीचे अस्तित्व व्हर्च्युअल रियालिटीने दाखवून त्याचे संशोधन कुठपर्यंत सक्सेसफुल झालंय ते चेक करायचा. आणि या प्रयोगासाठी त्यांनी खुद्द त्याच्या मम्मा डॅडालाच गिनीपिग बनवले होते. अरे देवा, असा कसा ओम? आता काय करायचे या मुलाचे? कमीत कमी आम्हाला सांगायचे तरी. उमेश साहेबांना हसावे की रडावे ते समजेना. ते डोक्याला हात लावून मटकन खालीच बसले. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.